9 ऑगस्ट रोजी होणारा मराठा मोर्चा हा अतिशय महत्त्वाचा आणि निर्णायक असल्यानं करमाळा तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं यासाठी विकीमंगल कार्यालय करमाळा या ठिकाणी नियोजन बैठक घेण्यात आली. मराठा समाज अस्वस्थ असताना विविध मागण्यांसाठी शासनाला जाग करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये भव्य मोर्चाची तयारी सुरू आहे. समाजाच्या विविध मागण्यांचा पाठपुरावा तसेच मागण्यांबाबत शासनाला जाग करण्यासाठी करमाळा तालुक्यातून जास्तीत जास्त संख्येनं समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन मराठा मोर्चा नियोजन समितीचे प्रतिनिधी पुरुषोत्तम बर्डे यांनी केलंय. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, दत्ता मुळे, नगराध्यक्ष वैभव जगताप, विलासराव घुमरे, दिग्विजय बागल, सुधाकर लावंड, सुभाष गुळवे, दत्ता जाधव, प्रताप जगताप, राहुल सावंत, विभीषण आवटे, सतीश नीळ, शहाजी देशमुख, बापू घोलप, कमलाकर वीर, महेश डोंगरे, नितीन खटके, भाऊ रोडगे, राजेंद्र पांढरे आदींसह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वास्तविक पाहता यापूर्वी आपण सोलापूर जिल्ह्याच्या मोर्चाचं नियोजन करण्यासाठी आपण एकत्र आलो. वास्तविक पाहता आजच्या सभेमध्ये आपल्याला मार्गदर्शन सोलापूरच्या नेते मंडळीचं महत्वाचं आहे. करमाळा तालुक्याच्या दृष्टीने आपण तालुक्यातील मोठ्या आणि महत्वाच्या गावाला ज्या पद्धतीने सोलापूरचे लोक येऊन आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचे विचार ऐकून त्याच पद्धतीचं करमाळा तालुक्यामध्ये आपण मंचावरील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय उपस्थित मधील काही सन्माननीय व्यक्तीने आपण ग्रामीणमध्ये 9 ऑगस्टचं जाण्याचं मोर्चाचं नियोजन कसं असेल ते नियोजन आपल्याला आपल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. वास्तविक आता महाराष्ट्रामध्ये सकल मराठ्यांचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे मोर्चे निघत होते त्या मोर्चाची उपस्थितता, शिस्त या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर साहजिक आहे की आपल्याला समाजाला वाटलं की एवढं सगळं केल्यानंतर आपल्या पदरात काहीतरी पडेल, परंतु ज्या पद्धतीने आता समाजाविषयी शासन आणि समाज यांच्यामध्ये ज्या पद्धतीने समन्वय एक प्रकारचा
हो. मला तुझा मेसेज जो आहे ना, मला फॉरवर्ड कर. हां. नाही, ते आता झोपले असतील, मी त्यांना फोन करतो 4-5 5. किंवा त्यांचा मला फोन मेसेज पाहिजे.
सगळ्यांनी यावं अशी तुमची अपेक्षा असणार आहे.
बर.
याबद्दल मार्गदर्शन आपण या ठिकाणी करावं आणि आपण सांगतात त्याप्रमाणे आम्ही सर्वच जण एक आपल्या समाजासाठी म्हणून सिंहाचा नाही तरी खारीचा वाटा म्हणून निश्चितपणे सहकार्य करू, मदत करू.
चालतंय. बरं बरं.
तुम्ही जे काय आम्हाला जो काही आदेश देतात, जे काही सूचना देतात ते निश्चितपणे पालन करू.
हो हो.
जास्तीत जास्त संख्या करमाळा तालुक्यातून तरी मुंबईमध्ये कशी उपस्थित राहील आणि येणाऱ्या 9 तारखेचा मोर्चा हा लाखोच्या नाही तर जवळपास 70-80 लाखापर्यंत आपण कशा पद्धतीने गाठू, जवळपास 1 कोट माणसांपर्यंत आपल्याला कसा गाठता येईल हे आपलं टार्गेट असणार आहे.
चालतंय. बरं बरं. चालतंय. येतो, आल्यावर घेतो, ठेवतो मी तुमच्याकडे.
आणि करमाळा तालुक्यातून सुद्धा जास्तीत जास्त माझे बंधू बांधव सगळे सहभागी राहतील यासाठी आमच्याकडून जे काही तुमची अपेक्षा असेल ते आम्ही निश्चितपणे करू, अशी आपल्या सर्वांना मी आमच्या सर्वांच्याच वतीने शब्द देतो. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बर्डे सरांनी मांडलं की एक मराठ्यासाठी एक मराठा भवन म्हणून तुम्ही नगरपालिकेच्या वतीने एक जागा उपस्थित करा, परवानगी द्या. आम्ही सर सर्व बहुमताने निवडून आणलो. नगर बी आम्हाला ह्याच्यासाठी बहुमत देईल आणि तो एक मताने, सॉरी, एक मताने आम्ही सर्व तो करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. त्याच्यापूर्वी भूषण सर म्हणले की आमचे सकल मराठीचे तिथे एक प्लॉट आहे, जागा आहे, तिथे सुद्धा नियोजन होऊ शकतं. मराठा भवन जरी आपण सुचवलं तर त्यासाठी देखील सर तुम्ही जरा मार्गदर्शन करावं असं या ठिकाणी मला वाटतं. आणि बर्डे सर, आपण जे सांगितलं त्याच्यात निश्चितच आम्ही लवकरात लवकर ते वास्तुशिल्प बिल्डिंग उभा करण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी मी सांगतो, थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, NTV news Marathi, Karmala, Solapur.